नमस्कार मित्रांनो मित्रांनो Pm kisan योजनेच्या सोळाव्या हप्त्यासंदर्भात एक आनंदाची बातमी आली आहे. पहा, राज्यातील सत्याऐंशी लाख अडोतीस हजार शेतकऱ्यांना मिळणार पी एम किसानचा निधी. सोळाव्या हप्त्याचे नियोजन तयार. राज्यातील सत्याऐंशी पॉईंट अडोतीस लाख शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान सन्मान योजनेचा निधी फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात वितरित करण्यासाठीचे नियोजन करण्यात आले असून राज्याचे रिक्वेस्ट फॉर फंड ट्रान्सफर निधीसाठीची यादी केंद्र सरकारकडे सादर करण्यात आली आहे. अल्प व अत्यल्प जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी केंद्र शासनाने सुरू केलेली प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना सन दोन हजार अठरापासून राबवण्यास सुरुवात झाली होती. तर दोन हेक्टरपर्यंत शेती असणाऱ्या कुटुंबाला प्रति हप्ता दोन हजार प्रमाणे वार्षिक सहा हजार रुपये इतके अर्थसहाय्य दिले जाते. सध्या या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी बँकेत आधार कार्ड जोडणी करणे आवश्यक आहे, परंतु तीन लाख शेतकऱ्यांची के वाय सी अद्याप झालेली नाही. दरम्यान राज्यात एकतीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत शहाऐंशी लाख नव्याण्णव हजार लाभार्थ्यांची यादी तयार करण्यात आली असून केंद्र शासनाकडे ही यादी पाठवण्यात आली आहे आणि उर्वरित यादी केंद्र शासनाकडून प्राप्त होणार असून त्यावर राज्याच्या कृषी आयुक्तालयाकडून कार्यवाही करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, सोळाव्या हप्त्याची यादी फायनल होताच येत्या आठ ते दहा दिवसामध्ये दोन हजार रुपयांचा सोळावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केला जाईल. म्हणून ज्या शेतकऱ्यांनी अजूनही आपली के वाय सी केलेली नाही त्यांनी लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून ते सुद्धा सोळाव्या हप्त्यासाठी पात्र होतील. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.